नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. Unit 1 Teaching Aptitude या युनिटवरती 6 सप्टेंबर 2015, त्यानंतर 1 डिसेंबर 2013 आणि 17 फेब्रुवारी 2013 च्या एक्झामिनेशनमध्ये विचारले गेलेले प्रश्न आज आपण डिस्कस करणार आहोत. तर या परीक्षेमधील सर्व प्रश्न जे Teaching Aptitude वरती विचारले गेलेले आहेत ते कशा पॅटर्नचे आहेत, कशा पद्धतीने विचारले गेलेले आहेत आणि कुठल्या टॉपिकवरती आहे हे तुम्हाला सर्व कळणार आहे. त्यामुळे हा PYQ सराव सेशन जो आहे तो अजिबात मिस करू नका, शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. लेक्चर सुरू करण्याआधी आणखीन एक सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो. तुमच्या प्रिपरेशनला बूस्टअप करण्यासाठी तुम्हाला येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये तुमचा पेपर 1चा स्कोर वाढवून देण्यासाठी आम्ही Paper 1 कंप्लीट कोर्स सुरू केलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला संपूर्ण अभ्यासक्रमावरती नोट्स मिळणार आहेत, मॉक टेस्ट, MCQs आणि PYQsचं PDF, live sessions, 2000 पेक्षा जास्त MCQs तुम्हाला मिळणार आहेत. या पूर्ण मटेरियल्सचा अभ्यास करून तुम्ही तुमचं प्रिपरेशन लेवल अप करू शकता आणि येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये तुमचा स्कोर खूप जास्त वाढेल याची मी तुम्हाला खात्री देतो. तर हा कोर्स लवकरात लवकर जॉईन करा, कारण कमीत कमी वेळेमध्ये तुम्हाला आता प्रिपरेशन करायचं आहे. 28 एप्रिल पासून ही बॅच जी आहे ती सुरू होत आहे. आज जर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून जॉईन कराल तर तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे. ठीक आहे, फटाफट जॉईन करा, प्रिपरेशन स्टार्ट करा किंवा तुम्ही ग्लोबल ऑनलाईन ॲप्लिकेशनवरून सुद्धा जॉईन करू शकता. राईट, लक्षात ठेवा 28 एप्रिल ही आपली नवीन बॅच सुरू होणार आहे.
बघा, ॲप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे. ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे, स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र सेट, ठीक आहे, महाराष्ट्र सेट सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, महाराष्ट्र सेट 2025 Paper 1. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल. तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील, डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहेत. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील. तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. ठीक आहे, सो त्यामुळे फटाफट जायचंय, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे.
17 फेब्रुवारी 2013 मधला हा प्रश्न आहे. शिक्षकाची प्रमुख भूमिका, major role of teacher is to provide the student up to date knowledge, विद्यार्थ्यांना अद्ययावत ज्ञान पुरवणे, की विद्यार्थ्यांना अचूक ज्ञान पुरवणे, की विद्यार्थ्यांना ज्ञान प्राप्ती व ज्ञानाची पुनर्रचना यात सहाय्य देणे, की विद्यार्थ्यांना दिलेले ज्ञान दीर्घकाळ स्मरणात ठेवण्यात सहाय्य देणे. ठीक आहे, तर टीचिंग ॲप्टिट्यूड वरचा हा प्रश्न आहे. तर काय विचारलेलं आहे की शिक्षकाची भूमिका एक्झॅक्टली काय असते या चारीपैकी. तर शिक्षकाची मुख्य भूमिका असते विद्यार्थ्यांना ज्ञानप्राप्ती आणि ज्ञानाची पुनर्रचना यात सहाय्य देणे, यामध्ये त्यांना हेल्प करणे, है ना. विद्यार्थ्यांना काय गरजेचं आहे, विद्यार्थ्यांना काय नॉलेज दिलं पाहिजे, यामध्ये त्यांना हेल्प करणं. अध्ययनावर सर्वाधिक परिणाम करणारी अध्ययनकर्त्याची वैशिष्ट्ये काय आहेत? ठीक आहे, सामाजिक आणि आर्थिक पार्श्वभूमी, बुद्धिमत्ता आणि अभ्यास सवयी, अभिक्षमता आणि प्रेरणा, की वय आणि आरोग्य. तर यामध्ये करेक्ट आन्सर आहे option C, aptitude and motivation, अभिक्षमता आणि प्रेरणा. हे असे कॅरेक्टरिस्टिक्स आहेत, हे असे वैशिष्ट्ये आहेत अध्ययनकर्त्याचे जे की अध्ययनावर परिणाम करतात. ठीक आहे, याचा इम्पॅक्ट पडतो, याचा इफेक्ट पडतो तुमच्या शिकण्यावरती, राईट. पुढे, व्याख्यानाचा प्रमुख दोष म्हणजे काय? The main drawback of lecture. लेक्चरचा काय ड्रॉबॅक आहे? विद्यार्थी कंटाळतात आणि परिणामी अवधान देत नाहीत, की विद्यार्थ्यांना तयार उत्तरे मिळतात आणि ते आळशी बनतात, की विद्यार्थी निष्क्रिय स्वीकारक बनतात आणि विचार करत नाहीत, की विद्यार्थी टिपणे घेण्यात गुंततात आणि थकून जातात, है ना. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचा आन्सर आहे, सर्वात जास्त मोठा ड्रॉबॅक आहे, विद्यार्थी निष्क्रिय स्वीकारक बनतात आणि विचार करत नाहीत. स्टुडंट्स काय म्हणतात, जास्त पॅसिव्ह बनतात, है ना, रिसिव्हर बनतात, ते जास्त विचार करत नाहीत. हे सगळ्यात जास्त चुकीचं आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न, जर ज्ञानप्राप्तीसाठी अध्ययन हे शिक्षणाचे ध्येय असेल तर विद्यार्थ्यांना ए अद्ययावत जागतिक ज्ञान पुरवावे, आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने शिकवावे, सी अधिक सखोल स्वाध्याय द्यावेत, की डी स्व अध्ययनाला प्रोत्साहित करावे, है ना. If learning to know is aim of education then student should be encourage for self learning. ठीक आहे, कोणत्या प्रयत्नाने विद्यार्थ्यांच्या ग्रंथालय वापराला चालना मिळेल? ठीक आहे, वाचन कौशल्य व अभिरुचीचा विकास, नवी पुस्तके व नियतकालिके यांचे आकर्षक प्रदर्शन, शिक्षकांनी दिलेले वाचन स्वाध्याय, की ग्रंथालय समितीवर विद्यार्थी प्रतिनिधींची नियुक्ती. याचा राईट आन्सर आहे ऑप्शन ए, म्हणजेच असे कुठले एफर्ट्स आहेत जे की विद्यार्थ्यांना है ना लायब्ररीसाठी प्रेरित करते? तर ते आहे development of skills and interest in reading, वाचन कौशल्य व अभिरुची विकास. या प्रयत्नांनी काय होऊ शकतं? विद्यार्थ्यांच्या ग्रंथालय वापराला चालना मिळू शकते. सध्याच्या मूल्यमापन प्रणालीत खालील बाबतीत मर्यादा आहेत. म्हणजे सध्याचं जी इव्हॅल्युएशन सिस्टीम आहे त्यामध्ये काय काय लिमिटेशन्स आहेत, तर ते लिमिटेशन्स आहेत ऑप्शन बी, म्हणजेच predicting success in life and vocation, जीवन आणि व्यवसायामध्ये यश म्हणजे सक्सेस जे आहे ते भाकीत करणे. ठीक आहे. 1 डिसेंबर 2013 मधला हा प्रश्न आहे. अभ्यासक्रमात प्रात्यक्षिक कार्य समाविष्ट करण्याचा प्रमुख हेतू म्हणजे काय? बरोबर, सैद्धांतिक भागावरील अतिरिक्त भर कमी करणे, विद्यार्थ्यांच्या विविध कौशल्यांचा विकास करणे, विद्यार्थ्यांना परीक्षेत अधिक गुण मिळवण्यात मदत करणे की विद्यार्थ्यांना वर्षभर गुंतवून ठेवणे, है ना. तर तो आहे विद्यार्थ्यांच्या विविध कौशल्यांचा विकास, म्हणजे त्यांचे जे स्किल्स आहेत वेगवेगळे स्किल्स त्यांना डेव्हलप करणं, है ना, हे समाविष्ट आहे. पुस्तक वापरून उत्तरे लिहिण्याच्या चाचण्याची शिफारस करण्याचे प्रमुख कारण म्हणजे काय? ए, त्यांच्यामुळे परीक्षांमधील गैरव्यवहार कमी होतात. बी, विद्यार्थ्यांना परीक्षेच्या तयारीसाठी वेळ घालवावा लागत नाही. सी, त्यांच्यामुळे यांत्रिक स्मरणावरील भर कमी होतो. की डी, परीक्षेच्या वेळी विद्यार्थी निश्चित असतात. तर याचा राईट आन्सर आहे त्यांच्यामुळे यांत्रिक स्मरणावरील भर कमी होतो. ठीक आहे. अध्यापनात आंतरजालाचा सर्वोत्तम उपयोग कोणता? अत्याधुनिक माहिती पुरवण्यासाठी, म्हणजे प्रोव्हाइडिंग लेटेस्ट इन्फॉर्मेशन. <clears throat> ठीक आहे, त्याचा इंटरनेटमध्ये जास्त वापर होतो. बेस्ट यूज ऑफ इंटरनेट जर म्हटलं तर अत्याधुनिक माहिती पुरवण्यासाठी त्याचा होऊ शकतो. अध्ययनाबाबतची सर्वात अलीकडे स्वीकारलेली विचारधारा म्हणजे अध्ययनकर्ता हा डॉट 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 ज्ञानाचा रचयिता आहे, ज्ञानाचा स्वीकारक आहे, ज्ञानाचा उपभोक्ता आहे की ज्ञानाचा संकलक आहे, है ना. तर तो आहे ज्ञानाचा रचयिता. The best way to understand content is to, आशय आकलनाचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे काय? तर याचा सर्वोत्तम मार्ग काय असू शकतो? तो आहे आशयाचा यथायोग्य सारांश करणे, म्हणजे prepare an appropriate summary of the content. ठीक आहे, तेव्हाच हे काय होऊ शकतं, कंटेंट जो आहे तो व्यवस्थितपणे समजू शकतो, कमी वेळेमध्ये कमी भाषेमध्ये तो आपल्याला समजू शकतो.
पुढचा प्रश्न आहे बघा, हा जो प्रश्न आहे तो इंट्रेन्सिक मोटिवेशनचा आहे. ठीक आहे, इंट्रेन्सिक मोटिवेशन जे आपण थेरी लेक्चर्स मध्ये सुद्धा पाहिलेलं आहे. इंट्रेन्सिक मोटिवेशन म्हणजे तुमचं आंतरिक प्रेरणा है ना, इंटरनल तुमचं मोटिवेशन. खालील पैकी कोणते उदाहरण आंतरिक प्रेरणेचे नाही असं विचारले. ठीक आहे, Vishal is interested in chemistry. Sunita is curious to know about innovations in her subject. सुनीताला तिच्या विषयातील नवोपक्रम जाणून घेण्याची उत्सुकता आहे. सी, परीक्षेला बसण्यास पात्र व्हावे यासाठी रवी प्रकल्प पूर्ण करतो. की विक्रीच्या व्यवसायात प्रवेश करण्याची इच्छा असल्यामुळे तृप्ता किंवा तृप्ती, तृप्ताच आहे वाटतं, हा तृप्ता संप्रेषण विषयाची निवड करते. तर याचा राईट आन्सर आहे रवीबद्दल. परीक्षेला बसण्यास पात्र व्हावे यासाठी रवी प्रकल्प पूर्ण करतोय, है ना. हे काय आहे? इंट्रेन्सिक मोटिवेशन आहे, हे आंतरिक तुमची प्रेरणा आहे, तुमची इंटरनल भावना आहे. ठीक आहे. अध्यापनाची पद्धती 6 सप्टेंबरचा आहे, आता 2015चा चालू आहे प्रश्न. ठीक आहे, अध्यापनाची पद्धती निवडताना खालीलपैकी कोणत्या गोष्टीचा विचार करण्याची गरज सर्वात कमी असते? शिकवल्या जाणाऱ्या आशयाचे स्वरूप, की उपलब्ध साधन सामग्री, की पाठ्यक्रमाचे उद्दिष्टे, की ऑप्शन डी विद्यार्थ्याच्या आवडीनिवडी. तर ते आहे तुमच्या विद्यार्थ्यांच्या आवडीनिवडी. ठीक आहे, तेव्हाच काय करू शकतो आपण ही टीचिंग मेथड जी आहे चूज करण्याची, है ना, जे की सगळ्यात कमी इम्पॉर्टंट आहे असं कन्सिडर केलं जातं, सगळ्यात कमी विचारलंय ना, त्यामुळे. आलं लक्षात? म्हणजे हे सुद्धा गरजेचंच आहे, स्टुडंट्स लाईक आणि डिसलाईक सुद्धा गरजेचंच आहे, परंतु सगळ्यात जास्त काय गरजेचं आहे म्हटलं तर ते हे तीन गोष्टी आहेत. ठीक आहे, ए, बी आणि सी ऑप्शन्स. चुकीच्या अध्ययनाबाबत सर्वोत्तम प्रत्याभरण डॉट डॉट द्वारे प्राप्त केले जाते. The best explanation about mislearning is obtained through नैदानिक परीक्षण, डायग्नोस्टिक टेस्टिंग, साकारिक मूल्यमापन म्हणजे समेटिव्ह इव्हॅल्युएशन, उद्दिष्टाधारित परीक्षण म्हणजे ऑब्जेक्टिव्ह बेस्ड टेस्टिंग, की गुणात्मक मूल्यमापन म्हणजे क्वालिटेटिव्ह इव्हॅल्युएशन. तर ते डायग्नोस्टिक टेस्टिंग म्हणजे चुकीचं अध्ययन आहे हे शोधण्यासाठी है ना डायग्नोस्टिक टेस्टिंगच कामाला येते. याच्यावरूनच आपल्याला कळू शकतं की काय चुकलेलं आहे त्यामध्ये. The question distinguish between animal cell and plant cell is based on dot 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 objective. प्राणी कोशिका व वनस्पती कोशिका यातील फरक स्पष्ट करा. ठीक आहे, हा प्रश्न डॉट डॉट या उद्दिष्टावर आधारित आहे. कॉम्प्रिहेन्शन, अनालिसिस, सिंथेसिस की इव्हॅल्युएशन, तर ते आहे तुमच्या अनालिसिसवर, विश्लेषणावर. ठीक आहे, पुढील प्रश्न, students who can effectively express their thoughts show dot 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 intelligence. ज्या विद्यार्थ्यांना आपले विचार प्रभावीपणे व्यक्त करता येतात ते डॉट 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 बुद्धिमत्ता दर्शवतात. भावनिक, भाषिक, आंतरवैयक्तिक की बौद्धात्मक म्हणजेच कॉग्निटिव्ह, है ना. तर त्यांचं कुठलं आहे, ते भाषिक आहे, लिंग्विस्टिक आहे. ठीक आहे, जे विद्यार्थी आपले विचार प्रभावीपणे व्यक्त करू शकतात है ना, त्यांची भाषिक बुद्धिमत्ता दर्शवत असतात. कोणते घटक, पुढीलपैकी कोणते घटक अध्यापनाच्या गुणवत्तेवर जास्तीत जास्त परिणाम करतात? अध्ययनकर्त्याच्या क्षमता, शिक्षणाची संप्रेषण कौशल्ये आणि अध्यापनाची पद्धत. ऑप्शन बी अध्यापनाची पद्धत, प्रशिक्षकाची संप्रेषण कौशल्ये आणि शिक्षकाचे प्रशिक्षण. की ऑप्शन सी शिक्षकाचा पगार, शिक्षकाचे व्यक्तिमत्व आणि प्रशिक्षण. ऑप्शन डी वर्ग वातावरण, दृकश्राव्य साधनांचा वापर आणि अध्ययनकर्त्यांची बुद्धिमत्ता. तर ऑब्वियस आहे ऑप्शन बी आहे, है ना, तुमचा अध्यापनाची पद्धत, शिक्षकाचे संप्रेषण कौशल्य आणि शिक्षकाचे प्रशिक्षण. ठीक आहे, हे सगळ्यात जास्त महत्त्वाचे घटक आहेत, है ना. क्वालिटी ऑफ टीचर जे आहे ते या गोष्टीवरून झळकते. गृहपाठ देण्यामागील सर्वात महत्त्वाचा उद्देश काय आहे? है ना, विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे कार्यरत ठेवणे आहे, की ऑप्शन बी विद्यार्थ्यांना कष्ट करण्याची सवय लावणे आहे, की ऑप्शन सी शिक्षकांना विद्यार्थ्यांच्या अध्ययनाबाबत प्रत्याभरण देणे आहे, की ऑप्शन डी आशयाची चांगली धारणा होण्यास मदत करणे आहे. तर तो आहे ऑप्शन डी, है ना, help in better retention of content. ठीक आहे, त्यासाठी गृहपाठ दिला जातो. ऑलराईट, सो असे आपले प्रश्न विचारले गेले होते एक्झामिनेशन मध्ये. यावरून तुम्हाला कळून चुकेल की कुठला सिलेबस है ना, कुठल्या चॅप्टरवरती प्रश्न येत आहेत, कुठल्या लेवलचे येत आहेत, राईट. बघा, पेपर 1चा कोर्स आपल्याकडे अवेलेबल आहे, त्यासोबतच पेपर 2 साठी सुद्धा तुम्ही कोर्स जॉईन करू शकता जे की आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यासाठी तुम्हाला या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करायचा आहे आणि पेपर 2 सुद्धा आजच जॉईन करून घ्यायचा आहे. बघा, तुम्हाला एक संधी आहे, पेपर 2 जर तुम्ही आज जॉईन कराल तर तुम्हाला paper 1 complimentary free of cost मिळणार आहे, राईट. त्यामुळे अजिबात उशीर करू नका, आजच या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि पेपर 2 ला जॉईन करून टाका. कॉमर्स, इकॉनॉमिक्स, हिस्ट्री जो तुमचा विषय असेल त्यासाठी. ठीक आहे, चलो, thank you so much, bye bye, have a great day.